धन्यवाद मित्रांनो, मी तुमचा लाडका गायक बी जे दोंदे नगरकर. आज या ठिकाणी म्हणजे चंदनपूर भानुमातेच्या नगरीमध्ये, भानुमातेच्या पावन नगरीमध्ये या ठिकाणी मी आलोय आणि या व्हिडिओच्या माध्यमद्वारे मी तुमचं दर्शन थेट त्या भानाई मातेचं करून देतोय. हे बघा, त्या भानाई मातेचं मंदिर खूप असं प्राचीन मंदिर की ज्या मंदिरामध्ये सतत भानाई मातेचा सहवास असतो. नवसाला पावणारी, आपल्या मागण्या पूर्ण करणारी असं देवस्थान. हे बघा, खूप असं सुंदरसं, जसं म्हणतो ना आपण जेजुरी भंडाऱ्यामध्ये न्हाली, तशी भानाई माता ह्या पिवळ्या भंडाऱ्यामध्ये न्हाली की जसं पिवळ्या भंडाऱ्यामध्ये म्हणजे ह्या भानाई मातेचं मंदिर पिवळ्या भंडाऱ्याचं होतं सोनं म्हणतात ना, त्या रीतिरिवाजाप्रमाणे खूप असं आनंद वाटला येऊन या ठिकाणी. बघा, वाघ्या मुरळी यांचं इथं गीत गायन चाललंय. सगळ्यांनी लक्ष असू द्या, ही आपणास नम्र विनंती. हे बघा, आतमध्ये सुद्धा मी चाललोय. खूप असं सुंदरसं दर्शन भानाई मातेचं. हे बघा, खंडोबा महाराज, भानाई माता, एका साईडला म्हाळसाराणी. बघा मंदिराचा गाभारा खूप असं बघण्याजोगं आहे.